हाय गाईज, हा माझा फर्स्ट मिनी ब्लॉग ब्लॉग आहे. ही बघा आमची डॉली. हिचं हिचं नाव, रिअल नाव बेला आहे. बेला, तू काय करते?
मी दीदीच्या बाजूला बसले.
बेला तर गेली. आता मी माझ्या बहिणीला दाखवते. ही आहे माझी बहीण निर्वी. निर् तुझं नाव काय आहे?
निर्वी.
ही माझी बहीण निर्वी.
निर्वी, मला मग भांडी दे खेळायला. तुम्हाला भांडी का नाही देत? या या.
इथे.
ए, दीदी बरं मजा येते. दीदी, पकडला पकडला पकडला. अरे अरे, दीदी बरं मजा येते खेळायला. पकडला.
ठीक आहे. इथं आम्ही दोघी ड्रॉइंग काढतोय आणि बेला रुसले कारण की आम्ही तिला काही करून देत नाहीये म्हणून. माझी ड्रॉइंग तर संपली, पण निर्वी काय काढते ते कळतच नाहीये. गाईज, मला कॉमेंटमध्ये सांगा की मी हा डोळा कसा काढलाय. मला पण ड्रॉइंग खूप आवडते आणि मी पण खूप सारे पेंटिंग काढले. एकदा मी माझा बुक टूर तुम्हाला नक्की देईल. का गाईज, ही पेंटिंग मी कालच काढली आहे.
भूत ए भूताला भूताला मी भूत.
बेला इकडं अजून पण बघते, दादा अजून का नाही आला? बेला, धर हे घे घे. तुला राग आलाय का? तुझं जेवण होतंय, घे. दादा येईल, थांब. हे घे घे ना.
नको मला दीदी, मी दादा आल्यावर जेवू.
खात का नाही? राग आलाय का तुला? माझी बेला, घे.
माझा दादा आल्यावर जेवल मी.
निर्वी, तू स्कूलला कधीपासून जाणार आहे?
लवकर.
हम्म लवकर.
लवकर.
तू माझ्या स्कूलमध्ये येणार आहे ना? हम्म. तू अभ्यास करशील ना?
हा.
काय करशील तिथं?
Drawing.
Drawing, A B C D नाही?
दीदी, खरंच खरंच लागते ना?
लवकर. हा.
खरंच खरंच.
खारट खारट. मला लवकर चिकन रस चिकनचा रस्सा बनवून द्या.
दीदी, लाईट बंद झाली बघ, शिट्टी वाजते. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. Bye bye.